माणगावमध्ये आरोग्याचा महाउत्सव,अमरदीप ट्रस्ट व H P T तर्फे व्यापक वैद्यकीय सेवा. रायगड जिल्ह्यातील माणगाव येथील एक अत्यंत प्रतिष्ठित सामाजिक संस्था म्हणून ओळखली जाणारी अमरदीप संस्था यांच्या वतीने रविवारी सत्तावीस जुलै रोजी माणगाव येथे भव्य मोफत आरोग्य तपासणी शिबिराचे आयोजन करण्यात आले. दीर्घकाळानंतर आयोजित करण्यात आलेल्या या शिबिराला ग्रामस्थ आणि परिसरातील नागरिकांनी उत्स्फूर्त प्रतिसाद दिला. सकाळी अकरा वाजता सुरू झालेल्या या शिबिरासाठी सुरुवातीस अडीचशे आदिवासी लाभार्थ्यांची नोंद अपेक्षित होती. मात्र केवळ एका तासातच ही संख्या पार झाली आणि दुपारी दोन वाजेपर्यंत तब्बल साडेतीनशेहून अधिक लाभार्थ्यांनी शिबिरात सहभाग घेतला. यानंतरही शेजारच्या तालुक्यांमधून नागरिकांचा ओघ चालूच होता. हे वैद्यकीय शिबिर हेल्थ प्रमोशन ट्रस्ट H P T अर्थात आरोग्य संवर्धन न्यास या नोंदणीकृत संस्थेच्या पुढाकाराने आयोजित करण्यात आले होते. फादर रॉकी ब्रन्स यांच्या नेतृत्वाखाली मुंबईस्थित कॅथोलिक मेडिकल आउटरीच आणि सौ डोना बारोटो व डॉक्टर चेरिल डिसोजा यांच्या सहकार्याने हा उपक्रम यशस्वी करण्यात आलाय. H P T संघटनेच्या सिस्टर सुनता पाटील, माणगाव यांनी शिबिराबाबत सविस्तर माहिती लाभार्थ्यांना दिली. शिबिरात अस्थिरोगतज्ञ, नेत्रतज्ञ, पॅथॉलॉजिस्ट तसेच प्रतिबंधनात्मक आरोग्य विभागातील तज्ज्ञ डॉक्टर उपस्थित होते. यामुळे ग्रामीण आणि आदिवासी भागातील नागरिकांना अत्यंत उपयुक्त व सर्वसमावेशक आरोग्य सेवा मिळाली. दुपारी एक वाजण्याच्या सुमारास माणगाव येथील सर्व विकास दीप या आणखी एका ख्यातनाम संस्थेचे अध्यक्ष फादर थॉमस व त्यांच्या टीमनेही शिबिरास भेट दिली. रोहा, तळा, महाड व माणगाव तालुक्यातील समन्वयकांनी शिबिरांच्या आयोजनात मोलाची भूमिका बजावली. या शिबिराबाबत लाभार्थ्यांनी समाधान व्यक्त केले. एका नागरिकाने सांगितले, "हे पूर्णपणे मोफत शिबिर आमच्यासाठी खरोखर उपयुक्त ठरले. संपूर्ण शिबिर अतिशय शिस्तबद्ध पद्धतीने पार पडले आणि आमच्यासोबत आलेल्या प्रत्येकाला योग्य सेवा मिळाली." अमरदीप ट्रस्टच्या इतिहासात ही एक महत्वाची कामगिरी ठरली असून सामाजिक बांधिलकीचा आदर्श पुन्हा एकदा या उपक्रमातून समाजापुढे ठेवण्यात आलाय. महाराष्ट्र वेदभूमीसाठी नरेश पाटील, माणगाव.
आज या ठिकाणी जे उपक्रम पार पडत आहे, अमरदीप संस्थेमध्ये अति अतिशय भव्य दिव्य या ठिकाणी अ, आरोग्य शिबिर या ठिकाणी भरलेली दिसत आहे. आपण एक आयोजक, ह्या कार्यक्रमाच्या संदर्भात थोडक्यात माहिती देणे.
हो, आज जो बा- कार्यक्रम इथे राबला गेलेला आहे तो H P T health promotion trust ह्या ऑर्गनायझेशनकडून आयोजित केला गेला आहे आणि collaboration with Catholic Medical Outreach Program आणि ह्यांच्या सगळ्यांच्या सहयोगाने आम्ही हा हेल्थ कॅम्प आयोजित केला आहे. ह्या हेल्थ कॅम्पसाठी चार सेंटरवरून लोक आले आहेत. रोहा, कोलाड, नागोठणे, माणगाव ह्या सगळ्यांकडून ही आदिवासी लोक जी हेल्थ चेकअपसाठी ज्यांना अफोर्डेबल नाही त्या लोकांना सगळ्यांना आम्ही एकत्र करून त्यांचे डोळे तपासणी, त्यांचे रक्त तपासणी आणि वेगवेगळ्या प्रकारची त्यांची तपासणी इथे आम्ही करत आहोत.
या ठिकाणी जे डॉक्टरचे यांचे जे ताफा आलेले ते कुठून कुठून आलेले आहेत?
मुंबईवरून आम्ही कॅथलिक मेडिकल हेल्थ आउटरीच म्हणून मुं- मुंबईवरून आले. मुंबई अ, मुंबईमध्ये खूप हॉस्पिटल आणि खूप डॉक्टर आहे, पण इकडे आम्हाला वाटते की डॉक्टर नाही आणि आम्ही इकडे येऊन आमचं थोडा जे आमच्याकडे होते ते आम्ही करतात.
आज या ठिकाणी स- जे गर्दी दिसत आहे, अंदाजे किती संख्या असू शकतो?
अंदाजे अडीचशे.
अडीचशे आसपास.
ताज्या घडामोडी जाणून घेण्यासाठी आजच आपल्या महाराष्ट्र वेदभूमी न्यूज चॅनलला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करायला विसरू नका.